सध्या उन्हाच्या झळा तीव्र वाढलेल्या आहेत. प्रचंड उन्हाचा कडाका सुरू असून ठिकठिकाणी नागरिक सावलीचा शोध घेताना दिसत आहेत. 12 ज्योतिर्लिंगापैकी पाचवे ज्योतिर्लिंग असलेल्या प्रभू वैद्यनाथ मंदिराच्या परिसरात संपूर्ण दगडी बांधकाम असून या ठिकाणी नागरिकांना व भाविकांना परिसरात अनवाणी जावे लागते. मात्र या ठिकाणी सावलीची कोणतीही सोय नसल्याने भाविकांची पायपळ होताना दिसत आहे. विशेष म्हणजे कालच वैद्यनाथ मंदिरात मंडप टाकल्याची बातमी आम्ही प्रकाशित केली होती. काल मंडप टाकला व भाविकांच्या निवाऱ्याची सोय झाली, सावली भाविकांना मिळाली, अशा पद्धतीची बातमी प्रकाशित केली. मात्र काय झाले हे माहीत नाही, परंतु दुसऱ्याच दिवशी काल टाकलेला मंडप काढून टाकण्यात आल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे पुन्हा भाविकांची पायपोळ ही ठरलेलीच आहे. काल टाकलेला मंडप नेमका कोणत्या कारणामुळे काढला का परत देवस्थान कमिटी सर्व ठिकाणी सुव्यवस्थित मंडप टाकणार आहे हे मात्र कळू शकले नाही. याबाबत संपर्क केला असता याची अधिकची माहिती मिळू शकली नाही. मात्र कालच टाकलेला मंडप आणि त्यामुळे भाविकांची झालेली सोय ही आता संपली असून पुन्हा भाविकांच्या नशिबाला पायपोळ आली आहे. या ठिकाणी सावलीची मात्र नितांत आवश्यकता आहे.